नमस्कार, आत्ता मी सिंदफना नदी नदीच्या काठावरती आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय, अ, सिंदफना नदी वाहते. सरकारने जर एखादी स्कीम राबवली आणि ती जर स्कीम चुकीची ठरली तर शेतकऱ्यांचं किंवा त्या ठिकाणचं किती नुकसान होतं हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून पाहायचं आहे. काल सोशल मीडियावरती काही व्हिडिओ व्हायरल होते. अ, धारवंट्याचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अ, काही गोष्टी लक्षात आणून दिल्यात. खरंच त्या गोष्टी दाखवणं गरजेचं आहे आणि सरकारने देखील त्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्या ठिकाणी जी सिंदफना नदी वाहते ती पूर्व पश्चिम वाहते, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे ही नदी वाहते. मात्र या ठिकाणी पुढंच थोड्या काही अंतरावरती एक बंधारा तयार केलेला आहे, जुना बंधारा आहे तो, परंतु त्या बंधाऱ्यामुळं ही नदी पूर्ण दिशा बदलून अ, दक्षिण उत्तर वाहिली आणि पूर्ण गावामध्ये पाणी अ, या ठिकाणी घुसलं आणि धारवंट्याचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची संपूर्ण शेती वाहून गेली. या ठिकाणी करोडो रुपयाचं नुकसान झालं आहे. एका एका शेतकऱ्याचे जवळपास पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचं नुकसान. पूर्ण शेती तर वाहून गेली, फळबागा वाहून गेल्या, ऊस वाहून गेला, कापूस, सोयाबीन, तीर म्हणजे तूर, कुठलंच पीक त्या शेतामध्ये राहिलं नाही. आणि याबरोबर दहा दहा वीस वीस लाख रुपये किमतीच्या विहिरी ज्या आहेत त्या विहिरीसुद्धा पाण्यात गेल्या आणि त्या पूर्ण अक्षरशः बुजून गेल्यात. त्यामुळे या शेतकऱ्यांनी काल सरकारकडे विनंती केली. या ठिकाणी जो बंधारा आहे पुढं, त्या बंधाऱ्यामुळे ही या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. नेमका काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल, काल तुमचा व्हिडिओ बघितला आम्ही आणि त्या खरंच ही परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली.
आहेच ना, आता तुम्ही तर पाहताच समोरच.
हम्म.
आता इथून अर्धा किलोमीटर नदीचं पात्र आहे सिंदफना नदीचं, ते ब- द- दग पश्चिम पूर्व पश्चिम नदी वाहती.
हम्म, हम्म, हम्म.
पण इथं जी दिशा तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे बंधाऱ्यात जे लाकडं गुंतले सारे लिंब हे ते म, याच्या हा वरून वाहून आलेलं सारं दरवाजे त्याचे पॅक झाले, कारण ती कमानच सात फुटाची आहे.
हम्म, हम्म. वरून वाहून आलेलं सगळं गुंतलं. हम्म, हम्म.
एक एक बंधाऱ्याचा जे मधला पेस आहे तो सात सात फुटाचा आहे आणि लाकडं वीस वीस फुटाचे मोठाले लिंब ते बाबळीचे लाकडं वाहून आलेत.
अच्छा अच्छा,
तीन तीन दरवाजे एक सोबत त्यांनी बंद केले आणि ते पॅक झाल्यामुळं नदीने दिशा प्रवाह बदलला आणि डायरेक्ट इथून नदी अशी हे पहा आता इकडं पाहता तुम्ही, इकडं नदी इकडं आमच्या धारवंट्या गावाकडे वळली, पूर्ण गावाकडे घुसली.
पूर्ण गावाकडे घुसली.
म्हणजे हजारो हेक्टर आमचं क्षेत्र मोसंबी नाही राहिली, कापूस नाही राहिला, ऊस नाही, काही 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 शिल्लक राहिलं नाही.
एकीकडं लोक पाण्यासाठी बंधाऱ्याची मागणी करतात, तलावाची मागणी करतात, आज तुम्ही हे बंधारा काढून टाकण्याची मागणी करता.
मग त्याला पर्यायच नाही. आम्हाला आज वाटतं आम्ही कोरडवाहू तरी जीवन व्यवस्थित जगलो असतो.
हम्म.
हे पन्नास दोड्या याच्यात आमच्या दहा दोड्या सुखा समाधानाने आम्ही खातो ना, कारण ते बंधारा फायद्यापेक्षा तोट्याचा जास्त झाला आहे, अशी परिस्थिती झाली.
हम्म. हम्म, हम्म.
तो बंधारा असून नसल्यासारखा आहे ना आम्हाला. ज्या ज्या वेळेला तो बंद बंधाऱ्याचा असं या दोन हजार दोनला बी असाच परिस्थिती झाली, दोन हजार दोनला बी तो फुटला, त्यावेळेस बी आमच्याकडे पाणी इकडं बाहेर निघलं.
हम्म, हम्म.
आज तीच परिस्थिती आहे. मग तो बंधाऱ्याचा आम्हाला उपयोगच काय आहे? उन्हाळ्यात तर त्या थेंब नसतोय, म्हणजे ज्या वेळेला आम्हाला पाण्याची गरज आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये काहीच नाही, मोकळाच बंधारा. आणि पावसाळ्यात ही आमची परिस्थिती. मग तो बंधारा कशाला? म्हणून आम्हाला वाटतं तो बंधारा शासनाने परवानगी द्यावा आम्हाला, आम्ही उडून टाकू, ब्लॅस्ट करू त्या बंधारा, नकोच आम्हाला तो बंधारा, म्हणजे आम्हाला बागायती नकोच.
हा. त्याचे जर जे दरवाजे तुम्ही म्हणता सात सात फुटाचे जे ठेवलेले आहेत, ते जर मोठे असते तर
हो, ते जर दरवाजे मोठे केले वे- याच्या पद्धतीने नवीन पद्धतीचे बंधारे जर आपण तयार केले, बॅरेजेस गोदावरीवर, हा इथं एक आमच्या शिरस मार्गाला एक तसाच बॅरेज आहे मोठा, त्या पद्धतीने जर तयार केले तर फायदाच आहे ना आमचा, फायदाच होईल ना.
किंवा जसे गोदाव गोदावरीवरती
पण नाही अडकणार नाहीत ना, मोठे झाडं जरी आले तर त्याची कमानीचं रुंदी असल्यामुळे निघून जातील त्याच्यामधले.
त्याला झाडं वगैरे अडकणार नाहीत. अच्छा,
मग हे तर मागणी आम्ही यांना तर प्रतिनिधीला केलेलीच आहे याच्यापूर्वी, आम्ही प्रत्येकाकडे गेलेलो आहे त्याच्यासाठी.
पण आता हे सगळं नुकसान सगळं नुकसान झालं, इथं पाणी करण्यासाठी आलोय कोणी बंधाऱ्याकडे?
नाही नाही कुणीच नाही, कुणीच नाही. बंधाऱ्यावर कोणाची यायची इच्छा नाही, अजिबात नाही. कोणता लोकप्रतिनिधी नाही का, कुणी नाही का, तहसीलदार नाही. आम्ही पाच पाच दिवस झाले लोक शेतात फिरतेत, बंधाऱ्यावर जाऊन बसतेत, पण एक पण प्रतिनिधी तर नाहीच आहे, पण तहसील तहसीलदार पण नाही आला.
नक्कीच आपण त्या बंधाऱ्याकडे पण जाणार आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे, काय सांगाल, नेमकं काय भावना आहेत शेतकऱ्यांच्या?
नाही, आता बंधारा काढल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्याला एवढे लाकडं अडकतात ना की एखादम चार चार पाच पाच एसी जाम होतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्याऐवजी बॅरेजेस जर केलं तर ठीक आहे, शासनाला परवानगी मागणार की बाबा तुम्ही उडवता का, नाही त्यांनी उडवला काढला तर आम्ही पाच चार लोक गावची वर्गणी करून ते उडवणार आहेत.
अच्छा,
आणि आता परिस्थिती अशी आहे की लोकांची रानं चाटून चाललेत, मुलाला नोकऱ्या मिळानात, मग शेतीत बी काम नाही राहिलं, मग आता आत्महत्या करून बी कंटाळलेत. आता फक्त नक्षलवादी बनायचं शिल्लक राहिलं तेवढं बनणार, त्याच्यात पद काही बदल होणार नाही, दुसरा ऑप्शन शिल्लक नाही.
खरं तर ह्या वेदना आहेत शेतकऱ्यांच्या, ह्या भावना खरं सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत. किती पाणी होतं आणि कशी परिस्थिती निर्माण झाली?
इथून दीड किलोमीटर पाण्याचा परिसर होता, हा त्याचा व्यास हा गावापर्यंत पाणी होतं.
पूर्ण दीड किलोमीटर गावापर्यंत पाणी होतं.
दीड किलोमीटरचा पट्टा धरून जेवढं आहे ते धारवंट्याचा शिवारात टर्न घेते नदी बाजूनी, त्याच्यामुळं पूर्ण भागच पाण्यामध्ये अडकला गेला.
हम्म.
काही लोकांचे जनावरं वाहून गेले, काही माणसं अडकले होते, ते लोकांनी काढले गावातल्याच.
हम्म.
तिथं सुद्धा N D I R R एफचं कुणी आलं नाही, शासनाचा कुणी प्रतिनिधी आला नाही, आमच्याच गावातल्या लोकांनी एकत्र होऊन ते लोक बाहेर उचलून नेले.
आम्ही बघितलं एक व्हिडिओ, एका आजीला तर अक्षरशः गंजीवर बसून ढकलत आणलं होतं.
हा हा हा
एवढी परिस्थिती निर्माण होऊन कुणीच आलं नाही इकडे.
हा कुणी आलं नाही, कुणी आलं नाही.
काय सांगाल यापुढे आता काय मागणी असेल?
आता तुम्हाला तर सांगितलं ना मी, आमचा मेन मुद्दा आहे बंधाऱ्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
बंधारा काढणं गरजेचं आहे, मग ते कोरडवाहू राहिलं तरी चालन, बंधारा नको आहे असं नाहीच आहे, बंधारा पाहिजे ना.
अच्छा
त्याच्याच खालून आम्हाला एक दोनशे फुटावर पूल आहे, तर त्या पुलातून सहज लाकडं निघून जातात ना.
हम्म. हा.
म्हणजेच एसी जर जास्त रुंद असत्यान तर तिथं अडकतच नाही काही. हे आमच्या डोळ्यासमोर आम्हाला दिसतंय ना. आता त्या वीस ते पन्नास फुटापर्यंत येस रुंदी असेल आणि याची आठ ते सात आठ फूट रुंदी आहे, मग हे पूर्ण जाम होऊन जातंय ना.
अच्छा
मग याच्यातून ह्यो बंधारा पुन्हा होतोय, पुन्हा दुरुस्त येतोय, पुन्हा आणखीन गुत्तेदाराला पैसे मिळतात, आमदाराला कमिशन मिळतंय आणि पुन्हा तुटतोय, पुन्हा झाडं अडकणार आहेत. हे दुरुस्ती नकोयच, हा दुरुस्ती नकोयच, काढून टाका.
अच्छा, दुरुस्ती नको, काढून टाका, काढून टाका किंवा
हा, काढून टाकून दुसराच मोठा बंधारा बॅरेजेस बनणंच गरजेचं आहे.
अच्छा,
हा, ह्याला दुरुस्ती करून काही उपयोग होत नाही.
नक्कीच. तर बघू शकताय तर अशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. यांचं घर तर अक्षरशः पाण्यात गेलं होतं, आम्ही तिथं जाऊन आलो. काय परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस?
त्यावेळेस असं झालं की पाणी जे आलं ना ते बंधाऱ्याची वेशी कोंडल्यामुळे पाणी इथून तर नदी निघालीच बाहेर, परंतु आपल्या घरापासून स्मशानभूमीपासून बी नदी एक म्हणजे इथून एक निघली, ती हा हा तुंब तयार झाला आणि तिथून बी नदी बाहेर निघली.
हां, म्हणजे पाणी साचल्यामुळे तुंब तयार झाला ना म्हणा. हम्म.
तर तिथून आम्हाला शासनाचं तर को कोणी आलंच नाही मदत करायला, परंतु गावकऱ्यांनी आम्हाला बाहेर काढलं.
हम्म, हम्म.
बाहेर बी असं काढलं की तिथून आमचे जवळपास माझे दोन मुलं आणि मोठाले मिळून असे सात ते आठ जण होत होतो आम्ही तिथं.
किती लोक अडकले होते तुम्ही? अच्छा.
आठ जणाला आमचे त्यात वयस्कर आजी आजोबा होते, म्हणजे ऐंशी ऐंशी वर्ष होते, त्यांना तर पाण्यातून बाहेर काढता नाहीच आलं, परंतु आमचे शासनाचं तर कोणी नाही आलं, पण त्यांना पाण्यातून नेणं बी अवघड झालं होतं. मग अक्षरशः आम्ही बैलगाडी झुपून त्यांना बाहेर काढलं आणि बैलगाडी झुपून बाहेर काढल्यामुळे त्यांना काढ काढ का काढूपर्यंत बा पाणी भरपूर तिथं आलं. फक्त आमचे दोन बैल वाचले त्याच्यामध्ये, तर त्याच्यात आमच्या दोन म्हशी आणि एक आठ दहा शेळ्या गेलेल्या त्या वापस येईपर्यंत हा वाहून गेल्या वाहून गेल्या.
हम्म. अच्छा, शेळ्या पण व्हायला गेल्या, वाहून गेल्या त्यात म्हशी आणि शेळ्या वाहून गेल्या, घर पूर्ण पाण्यातच होतं.
तर हो, त्यात पाण्यात म्हणजे सगळे भांडे कुंडे तर वाहून गेलेले आहेत आणि शेळ्या आणि म्हशीसुद्धा गेलेले आहेत.
होऊ शकता ही परिस्थिती फक्त निर्माण झाली एका चुकीच्या पद्धतीच्या बंधाऱ्यामुळं. तो बंधारा छोटा आहे आणि त्याच्यामधून ते झाडं किंवा जे काही वरून आलं ते अडकलेलं आणि ते अडकल्यामुळं पाणी पूर्ण थोपलं आणि ते पूर्ण पाणी थोपल्यामुळं नदीने दिशा बदलली आणि या संपूर्ण गावातील शेतीची आणि संपूर्ण गावाची सगळी या ठिकाणी जर आपण बघितलं तर खूप मोठी हानी झालेली आहे. आता आपण थेट बंधाऱ्याकडे देखील जाणार आहोत, नेमका बंधारा कशा स्वरूपाचा आहे, त्या ठिकाणी नेमकं काय परिस्थिती आहे ते देखील बघणार आहोत. आता जे या शेतकऱ्यांनी भावना सांगितल्या तो हाच बंधारा आहे. या बंधाऱ्यामुळं पलीकडे जर आपण बघितलं, ही आडवी तुम्हाला जी भिंत दिसती त्या भिंतीपासून पलीकडं नदी आहे आणि अलीकडे ही उभी जी भिंत दिसती हा पाया असतो, त्यामुळे या अलीकडे शेतामध्ये असतो आणि त्या भिंतीपर्यंत शेती होती, ती सगळी शेती ही कापून वाहून गेलेली आहे. पुढं जर आपण इकडे लांब बघितलं तर कोपऱ्यापर्यंत बघा, ही सगळी जवळपास दोन एकर शेती वाहून गेली. आणि तो बंधारा जर बघितला आपण पलीकडं तो पूर्ण जाम झालेला आहे, त्याच्यामध्ये लाकडं झाडं असं अडकलेलं आहे आणि त्यामुळे या नदीने प्रवाह बदलला आणि या धारवंटा गावाची संपूर्ण शेती त्या ठिकाणी वाहून गेली. काय सांगाल, हेच तो बंधारा आहे आणि कशा पद्धतीने नेमकं पाणी आलं?
हाच तो बंधारा आहे. हा जर बंधारा अलीकडे भिंतीच्या अलीकडे जर फुटला नसता तर धारवंटा गावाची तीनशे एकर जमिनीची हीच अवस्था झाली असती आणि हेच रोद्रूप आमच्या जमिनीचं झालं असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा,
तर आम्हाला आमदारांना कळकळीची विनंती की आपण एक बंधाऱ्याला व्हिजिट देण्यात यावी, ही आपणास नम्र विनंती आहे.
बंधारा बघायला पाहिजे.
हा बंधारा बघायला पाहिजे. आमचं समध्यात मोठं दुःख हे बंधारा आहे.
तर नक्कीच अ, एखादी योजना जर चुकीची ठरली तर ही जर बघितली आपण, त्या बंधाऱ्याचे दरवाजे छोटाले आहेत, त्यातून पाणी गेलं नाही आणि त्याला झाडं अडकले, त्या त्यामुळे या शेतीचं सगळं नुकसान झालेलं आहे. आणि तर आपण बघितलं या बंधाऱ्यामुळं धारवंटा या गावाची जवळपास हजारो एकर जमीन पाण्याखाली गेली आणि संपूर्ण जमिनीबरोबर शेतकऱ्यांचं विहिरीचं असेल किंवा अजून शेती उपयोगी असणाऱ्या सगळ्या वस्तू, जनावरं हे सगळे पाण्यामध्ये वाहून गेले आणि प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. प्रशासनाचं आणि आमदार खासदारांचं मात्र अद्यापही या गावाकडं आणि या ठिकाणच्या परिस्थितीकडं दुर्लक्ष आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या लाईक्स आणि कमेंटच्या जोरावरच आम्हाला अजून बळ मिळतं आणि आम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन खरी परिस्थिती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती राहील की हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.